कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, बागेश्वर बाबांचा मुसलमानांना सल्ला. महायुतीत वंचित कोण? चैत्यभूमीवर शिंदे पवारांना भाषणापासून वंचित ठेवण्यात आलं. केवळ फडणवीसांचं भाषण झाल्यामुळे भुवया उंचावल्या. अंबादास दानवे मोठा झाल्यासारखा वागतो, शिवसेना मी वाढवली, दानवे नंतर आले. चंद्रकांत खैरे यांनी दानवेंवर केली टीका. राज्य सरकारनं बडगा उगारताच टँकर चालकांचा संप मागे, संप मागे घेतल्यामुळे मुंबईकरांना दिलासा. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती, रणजित कासलेंविरोधात गुन्हा दाखल. अभिनेता सलमान खानच्या जीवाला धोका, घरात घुसून जीवे मारण्याची धमकी. देशभरात डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीचा उत्साह, चैत्यभूमीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून भीमरायाला वंदन. बीडच्या बेलेश्वर यात्रेत बैलगाडा शर्यतीचा थरार, शर्यत पाहायला तुफान गर्दी.